Prithviraj Chavan यांना सनातननं नोटीस पाठवलेली आहे. दहा कोटींच्या अब्रू नुकसानीची ही नोटीस आहे. Prithviraj Chavan यांना sanatan आता कोर्टामध्ये खेचणार आहे. सनातनबाबत चव्हाण यांनी केलेल्या वक्तव्यावर आक्षेप घेतलेला आहे अभय वर्तक यांनी. Prithviraj Chavan यांनी जे वक्तव्य केलं ते चुकीचं होतं, sanatan संस्थेची बदनामी करणारं ते वक्तव्य होतं. त्यांना दहा कोटी रुपयांची नोटीस देण्यात आली आहे. Prithviraj Chavan यांना सनातनकडून आता ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे. दहा कोटींच्या अब्रू नुकसानीची ही नोटीस आहे. Prithviraj Chavan यांनी केलेल्या वक्तव्यावर आक्षेप घेण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आता सनातनकडून त्यांना ही नोटीस पाठवण्यात आल्याचं समजतंय.
Prithviraj Chavan यांना बदनामीचा खटला त्यांच्यावरती चालवू म्हणून दहा कोटी रुपयांची नोटीस आम्ही बजावलेली आहे. कारण sanatan धर्म हा शांतीचा धर्म आहे. sanatan संस्था ही एक आध्यात्मिक संस्था आहे. या संस्थेबद्दल कोणती माहिती न घेता धादांत खोटी विधानं करणं आणि केवळ मुसलमानांच्या लांगुल चालनासाठी करणं, इस्लामी दहशतवाद अशा प्रकारचा शब्दप्रयोग करत नाहीत. त्यांनी मात्र मालेगाव बॉम्बस्फोटानंतर सर्वच्या सर्व हिंदुत्ववादी निरपराध म्हणून असताना अशा प्रकारचं विधान करणं हे चुकीचं होतं. आम्ही त्यांना दहा कोटी रुपयांची नोटीस, लिगल नोटीस दिलेली आहे. आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की तुम्ही तुमचं विधान मागे घ्या. येत्या पंधरा दिवसामध्ये sanatan धर्मियांची आणि sanatan संस्थेच्या विश्वस्तांची, साधकांची क्षमायाचना करा, नाहीतर कायदेशीर कारवाईला सामोरे जा. यासाठी आम्ही आज त्या ठिकाणी दहा कोटी रुपयांची त्यांना लीगल नोटीस इश्यू केलेली आहे.
Zee चोवीस तास.